नमस्कार मंडळी, सीताराम. आज आपण आपल्यासाठी घेऊन आले कर्नाटकच्या स्पेशल रेसिपी बिसिबेळे भात. हा रेसिपीचा नाव ना लक्षपूर्वक बघितलं का कधी? कर्नाटकचा स्पेशल असून पण ह्याच्यामध्ये भात हा शब्द महाराष्ट्राचा आहे, तर bisibele भात दोन्हीकडचा स्पेशल ठरला. स्वादिष्ट आणि एकदम चवदार घरच्या घरीच आपण मसाले तयार करून हा पदार्थ गरमागरम बिसिबेळे भात, त्याच्यावर थोडीशी तूप आणि बुंदी, सगळे भाताचे स्वाद एक साईड आणि हा भाताचा स्वाद एक साईड. तर चला आपण बनवूया, त्याचे मसाले कसे करायचे बघू. पहिल्यांदा आधी आपण एका भांड्यात थोडीशी तेल गरम करून घेऊ. तेल गरम झाले की त्याच्यामध्ये थोडीशी मेथी, थोडंसं हरभऱ्याचा डाळ, उडीद डाळ, दालचिनी, थोडीशी लवंग, दोन किंवा तीन वेलची आणि काळे मिरी. माझ्याकडे काळे मिरी नव्हते, पांढरे मिरी होते म्हणून तेच घातले. आणि आपल्या गरजेनुसार आपण तिखटाप्रमाणे कमी जास्त वापरू शकता काळी मिरी. आता त्यामध्ये थोडीशी जिरे घालून परतून घ्या. आपण डाळ आणि सगळे मसाले घातलेत ना, सगळे तेलामध्ये खमंग भाजले की मग त्याच्यामध्ये लाल मिरची, कढीपत्ता आणि वाळलेले खोबऱ्याचे काप हे सगळे साहित्य तेलामध्ये परतून गार झालं की अशा प्रकारे आपण ह्याचा मसाला तयार करून घेऊ. जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाडी पण नाही, म्हणजे रवाळसारखा आपला मसाला तयार झाला पाहिजे. मसाला तयार झाला की आता दुसऱ्या भांड्यामध्ये भात करण्यासाठी तूप गरम करून घेऊ. तूप घरात अवेलेबल नसेल तर आपण तेल पण वापरू शकता. तूप किंवा लोणी वापरून केलं तर त्याच्यामध्ये थोडीशी स्वाद चांगले येते. आपल्याला आवडीनुसार आपण ह्याच्यामध्ये भाजी कमी जास्त घालू शकतो. आमच्या घरात जास्त भाजी नाही आवडत म्हणून थोडीशी भाजी घालून केले आहे. भांड्यामधलं तेल गरम झालं की त्याच्यामध्ये कच्चे शेंगदाणे लालसर भाजून घ्या. मग त्याच्यामध्ये थोडीशी मिरी जिरे घाला. बारीक कापलेले कांदे, थोडीशी ढबू मिरची घातली आहे, कढीपत्ता आणि आलं लसूण पेस्ट ह्याच्यामध्येच घातले आहे. गॅसचा फ्लेम बारीक ठेवून हे सगळे जे काही घातले आहे छानपैकी तेलामध्ये तळून घेतले पाहिजे. भाताचे कुकर मी आधीच लावले आहे. तांदूळ एकदम मऊ भात होते ते तांदूळ वापरले तरी पण चालते. तांदूळ, तूर डाळ, थोडीशी मूग डाळ आणि एक लहानसे बटाटे सगळे मिक्स करून थोडीशी जास्त पाणी घालून मस्तपैकी छान शिजवून घ्यायचा. कांदा परतून झाले की आपले बारीक कापलेले टोमॅटो घालून त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालून अनेकदा बारीक गॅस ठेवून परतून घ्यायचा. सगळे लालसर होऊपर्यंत झाले की आपण जो मसाले तयार करून घेतले हा मसाला ह्याच्यामध्ये घालून मस्तपैकी ते पण भाजून घ्यायचा. मग ह्याच्यामध्ये लाल तिखट घालायचा. त्याच्यामध्ये बाडगी मिरचीचा तिखट किंवा काश्मीरी मिरचीचा पावडर, म्हणजे कलर छान आणि मस्त येतो. आणि तिखट कधी पण बिन मसाल्याचा वापरायचा. त्याच्यामध्ये चिंचाचा रस घालायचा. चिंचाचा रस मी आधीच करून ठेवले होते. सगळे मसाले एक जीव झाले पाहिजे ह्याच्यामध्ये. जितकं घरल्या घरी बनवलेले मसाले आपण तयार करून घेतो आणि त्याच्यामध्ये घालतो तेवढं ह्याचा स्वाद मस्त येतो. बाहेरच्या मसाला पण मिळतो पण इतकं स्वाद येत नाही. थोडीशी पाणी घालून शिजवून घेऊ. आता चवीनुसार मीठ मीठ घालून पाणी घातल्यामुळे थोडीशी शिजवून घ्या, म्हणजे सगळे जे मसाले आहे सगळे एकजीव होऊपर्यंत. हे बघा आपली भात तयारच आहे. थोडीशी पाणी जास्त घालून आपली भात तयार करून घेतले आहे. भात आता ह्याच्यामध्ये सगळे मिक्स सावकाश घालून घेऊया. भात सगळे एकदमच घालून घेऊ नका, थोडे थोडे घाला, म्हणजे भात जास्त पण व्हायला. दीड वाटीचा हा मी भात केले आहे. आराम तीन चार जण आरामात घेतात. भात घालून घेतले की सगळे मसाले आणि भात एकजीव होऊपर्यंत मस्तपैकी सावकाश हलक्या हाताने एकजीव होऊपर्यंत परतून घेऊया. सगळे मिक्स झाले असे आम्हाला वाटले की मग थोडीशी पाणी घालून अनेकदा मिक्स करून घ्या. मग सगळे भात आणि जे मसाले आहे ना एकजीव होऊन मिक्स झाले पाहिजे, म्हणजे आपली भात पूर्णपणे चवीला छान लागतो. आणि जे आपण घरच्या घरी आपण मसाले बनवले आहे त्याचा स्वाद पण एकदम म्हणजे तोंडात घातले की समजतं की हा घरातला मसाला आहे. पण ह्याच्यामध्ये पाणी कमी जास्त पण घालू शकता. जर आपल्याला थोडीशी पातळ पाहिजे असेल तर थोडं पाणी जास्त घाला, नाही घट्टच पाहिजे असेल तर पाणी कमी वापरू शकता. म्हणजे आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकता. मग मंद आचेवर एक पाच किंवा दहा मिनटं हे सगळे मिक्स करून शिजवून घेतले की आपली bisibele भात तयार आहे. मग वरून थोडीशी कोथिंबीर घालून थोडीशी तूप तूप घालून घ्या. मग एकदम छान आणि चविष्ट लागतो. गरमागरम bisibele भात खाण्यासाठी तयार आहे. तुपासोबत खावा किंवा खारी बुंदीसोबत घ्या. आपण आपल्या आवडीनुसार कसेही खाऊ शकतो. आपल्याला हा रेसिपी आवडला असेल तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून मला नक्की सांगा. आपल्याकडचे आणि रेसिपी कुठले तरी हवे असेल तर नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. सीताराम.